ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी SWARAJYA NEWS MARATHIला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यांना का उमेदवारी नाका देऊ नये म्हणजे त्यांचं काम नाही का चांगलं नाही का तुमचं काय मत आहे?
नाही आता त्यांचं ते कोर्टामध्ये ते काय ते वगैरे चालू आहे ना त्याप्रमाणे आणि त्यांना पण अं, त्या विषयासाठी थांबलं असं वाटतं मला.
आता संपलाय कालावधी.
पार्टीमध्ये काय डिसिजन घेते ते मला कळलं नाही अजून.
मग त्यांचा दाखला खरा आहे खोटा आहे तुमची काय माहिती आहे?
नाही आता ते न्यायालयामध्ये असल्यामुळे मी कसं सांगू शकता खरं आहे का खोटं आहे?
बरं.
आता
माझं?
तुमचा दाखला खरा आहे का बेडा
माझा ओरिजिनल दाखला आहे.
बेडा जंगम का?
हा बेडा जंगम आहे. मी- माझा दाखला तुम्हाला देतो मी कुणाला पाहिजे त्यांना दिलं असतं.
हे नको हे
कधी काढलाय दा- दाखला?
कुठलं
मी ह्याच महिन्यात काढलेला आहे.
आज वय किती आहे आपलं?
नाही शोभा
माझा थर्टी सिक्स.
कधी गरज भासली नाही का जातीच्या दाखल्याची?
मग आता गरज भासली
हा?
जातीच्या दाखल्याची कधी गरज भासली नाही?
गरज?
हा?
जातीच्या दाखल्याची
तुम्हाला यापूर्वी शिक्षण किती झालं तुमचं?
हा. माझं बीकॉम झालंय.
बीकॉम शाळा क- क- करत असताना शिक्षण घेत असताना जातीच्या दाखल्याची गरज भासली नाही?
हो गरज गरज भेटली ना होती ना.
मग पूर्वी कसं काय काढलं?
हा?
हो.
मग तेव्हा काढलं नाही का जातीचा दाखला?
स्कॉलरशिप
माझ्या कमसे कम दीडशे दाखले काढले दीडशे वेळा.
आई दीडशे दाखले आहेत तुमच्याकडे.
जेव्हा शाळाला जातो ना नवीन डेटात घेऊन ये म्हणतात.
हा. हा.
तेव्हा एकदा काढावंच लागतं.
हा.
स्कॉलरशिप अप्लाय करताना नवीन घेऊन ये म्हणतात.
म्हणजे दरवर्षी एक दरवर्षी एक तुम्ही दाखला काढलाय.
एम्प्लॉयमेंट आता तेच कापी राहतो तेच रिटर्न देतात त्याने.
हा.
आता मी इथे काढलेला आहे. एक जाती दाखला काढलेला आहे. एकतीस zero one two thousand twenty. This certificate is valid life time राहतं.
हा बरोबर आहे.
हा
आता अजून एकदा मला पाहिजे म्हटलं तर इथं नाव येतं आजचा तारीख येतो. तेच सर्टिफिकेट आजच्या तारीखमध्ये देतात.
महाराज तुमचा कुठला उत्पन्नाचा सोर्स काय तुमच्या?
नाही आमचं हे अं, अजून आम्ही हे सगळे कार्यक्रम तिथं बनवा लागलो जाग्यामध्ये.
नाही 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 काय कारभार धार्मिक वगैरे काय कार्यक्रम तुमचे महाराज म्हणून?
नाही धार्मिक स्थळ कुठलं आपलं?
नाही आम्ही डायरेक्ट समाजात लोकांसोबत करतात काय सर फंडिंग वगैरे काय कलेक्ट करत नाही.
नाही मठ मठ
नाही मठ बीट काय नाही का?
मठ श्री व्यंकटेश्वर महास्वामीचं मूर्ती पण सगळं बनवलं आम्ही.
कोणता मठ? बर.
कुठं?
कुठे आहे?
अं, इथं अं, अं, चडचण रोडवरती.
नाही त्या मठात असता का तुम्ही?
हो तिथं.
अविवाहित आहेत का?
हा?
अविवाहित विवाहित आहेत बर बर.
नाही विवाहित आहे आम्ही. हो.
हो बघा महाराज तुमचा दाखला नेमका बेडा जंगमचा आहे का ढोराचा आहे?
नाही तुम्ही असं म्हणतात ना इथे सगळे लोक चर्चा करतात बेडा
हो शासनाचा दाखला आहे हो तुमचा.
माझा ढोराचा आहे.
हा मग तुम्ही बेडा जंगम बेडा जंगम मगापासून काय बोलताय?
बेडा जंगम कसं काय?
नाही नाही, बेडाच्या आता बोलतात ना सगळं तुम्ही असं बोल अं, आता निंगायत मी निंगायत सगळं धर्म कार्यात राहतो.
मग आडनाव काय आपलं? खरंच बोल ना.
शासनाने आदेश शासनाच्या पत्रावर तुमचे ढोर म्हणून उल्लेख आहे.
खरंच बोल.
हो डोर म्हणून उल्लेख
आडनाव
मग तुम्ही
आहे.
काय?
बेडा जंगम बेडा जंगम का करताय?
नाही आता जंगम सा- सा- सगळं विधी करताना त्यांना काय म्हणतात ते बेडा जंगम म्हणतात.
तसं नाही हो.
पण
तसं नसतं.
ते तुम्ही शासन निर्णयाप्रमाणे जाणार का तुमच्या रीतिरिवाज प्रमाणे?
डॉक्युमेंट मध्ये आहे. काय नाही शासन निर्णय ना नाही आता तुम्हाला जनरल काही लोक विचारले म्हणून मित्र त्यांना सांगितलं पत्रकार
चुकीची माहिती देतात.
ते
चुकीची माहिती द्यायची नाही
ढोर समाज वेगळा आणि बे-
सर वाजवे
हो.
बेडा जंगम वेगळा.
नगारा जोडून देऊ नका ते बेडा जंगम म्हणून तुम्ही बेडा जंगम असं नाही
हा वेगळा आहे हो.
हा.
नाही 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 बेडा जंगम नाही.
इथं चुकीची माहिती दिली
असं म्हणतात ना
आता
डेव्हलप दोन फार
म्हणताना
आता तुमच्या प्रेस नोटमध्ये पण काय म्हणताय माहिती आहे का तुम्ही? मी बेडा लिंगायत समाजाचा परत एकदा संधी द्या लिंगायत आहे माझ्याकडे बेडा जंगम प्रमाणपत्र आहे आणि तुमचं प्रमाणपत्र ढोराचं आहे.
हा. हो. हा म्हटलं तरी आम्ही लिंगायत समाजाच्या सगळ्या विधीमध्ये राहतो.
दीडशे कागदपत्र
म्हणजे तुम्ही लिंगायत मत मिळवण्यासाठी बेडा जंगम बेडा जंगम करताय.
नाही नाही नाही. मतदान सगळ्या समाजाचे करतात मला. लिंगायत करते एसी करते सगळ्या समाजाचे करतात.
नाही हो दोन जातीचा उल्लेख आपण करताय त्या जंगम
असं नसतंय हो. तुम्ही दुसरे महाराज होऊन बसाल.
नाही नाही जात एकच आहे आमचं.
का दोन वेगवेगळे
ढोर आणि
तुम्ही
सर्टिफिकेट
अं, बेडा जंगम हे कसे असू शकते हो?
तुम्ही ढोर का बेडा जंगम एकदा निश्चित करा.
ढोर ढोर.
हा?
बेडा जंगम
मग तुमच्या प्रश्न प्रेस मध्ये काय?
नाही आता तुम्ही सांगितलं क्लॅरिफिकेशन दिलो ना मी.
असं नसतंय. तुमची
नाही का सर्टिफिकेट
तसं होणार
ओळख असली पाहिजे.
होय का सर्टिफिकेट दोन काढले बेडा
तसं होणार नाही
नाही नाही
जंगम
अवघड होईल.
एकच सर्टिफिकेट
आणि हा.
तसंच अवघड झालं.
एकच सर्टिफिकेट सर्टिफिकेटच देतो ना तुम्हाला.
म्हणजे तुम्ही स्वतःलाच प्रेझेंट करत असताना कुठे तर कन्फ्युज आहात तुम्ही.
नाही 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 काही कन्फ्युज नाही मी लय क्लिअर आहे.
एक एक जात सांगावी लागेल तसं नका करू.
तुमच्या दोन जाती तुम्ही घेऊन येताय आम्हाला दोन जातीचा उल्लेख करताय कागदपत्र शासनाचे ढोराचे
हा फार क्लिष्ट होईल हो.
मी अजून एकदा सांगतो तुम्हाला माझं एकच जात आहे ढोर आहे.
आहे.
व्यवसाय काय तुमचा महाराज
मी समाजसेवाच करतो.
नाही पोट- म- जगण्याचं साधन जगण्याचं
उत्पन्न काय तुमचं काय सोर्स काय?
सोर्स
साधन
असं समाजसेवा पण उत्पन्न काय?
शेती वाडे काय?
शेती आहे वडिलांची शेती आहे.
कुठल्या गावचे आहे तुम्ही?
इथं मेन मी सोलापूरचा पण आता राहायला तिथं राहतो जळकीमध्ये.
झळकीमध्ये.
हा मग वडिलांच जमीन.
नाव काय? तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी.
ओरिजिनल
ओरिजिनल दाखल्यावरच.
और दाखल्यावरचं श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी.
खरं
कडक दोन काय?
खरं तुम्हाला आहे ना
शाळेच्या दाखल्यावर हो.
श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी माझं नाव वडिलांचं नाव गंगाराम आडनाव कटकदोंड.
हा, बरोबर आहे.
इथं स्पष्ट लिहिलंय हे कापी पण तुम्हाला देतो.
मागचं बरोबर आहे ते.
तुमचं शाळेचं म्हणजे शिक्षणाचा तरी पात्रता ही योग्य आहे का? का आणखी परत त्याच्यामध्ये काय बदल आहे? बघा बीकॉम बीकॉम झाल्याचं तुम्ही सांगितलंय बीकॉम नक्की झालात का?
काही बदल नाही सगळं एकच आहे. हो पक्का झाली शाळा इथेच आहे जाऊन बघू शकता तुम्ही.
विचारा प्रश्न.
कुठल्या कॉलेजला?
संगमेश्वर कॉलेजला.
हा.
गाडादेंना ओळखता तुम्ही?
अरे काढायचं.
गाडाजी.
झालं की.
घ्या माहिती.
काय?